अ, परवा दिवशी संध्याकाळच्या वेळी दिल्ली येथील जे लाल किल्ला आहे, या लाल किल्ला परिसरामध्ये अ, एका कारमध्ये स्फोट झाला होता. ज्या स्फोटामध्ये पाहिलं तर तब्बल अ, बारा जणांचा त्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता. मी सध्या उभा आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील अ, बीबीचा मकबरा आहे. या ठिकाणी सुद्धा अ, पर्यटन अ, या ठिकाणी येत असतात आणि दुरून दुरून हे पर्यटक या ठिकाणी अ, देशभरातून असेल, अ, राज्यभरातून असेल, अ, हे पर्यटन या ठिकाणी या मकबऱ्यासाठी अ, भेट देत असतात. मात्र आपण जर पाहिलं तर अ, जो स्फोट झालेला आहे त्या स्फोटानंतर पूर्ण यंत्रणा खळबळून अ, जागी झाली आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर पर्यटन स्थळाच्या ठिकाणी अ, हे मोठे पोलिसांचे बंदोबस्त देखील अ, लावण्यात आले होते. अ, मात्र आपण जर या ठिकाणी बघू शकता की छत्रपती संभाजीनगर शहरातील जो मकबरा जो आहे, या मकबरा परिसरामध्ये फक्त अ, जी मकबरा परिसरातील जी एजन्सी आहे, जी सिक्युरिटी एजन्सी आहे, या एजन्सीच्या व्यतिरिक्त कोणताही पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला नाही आहे. एवढी मोठी दिल्लीतील जी घटना झालेली आहे, या घटनेतून काय शीख घेतली असं देखील प्रश्न अ, पर्यटकांच्या मनात या ठिकाणी अ, पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की अ, दिल्लीनंतर जो मकबरा आहे त्यानंतर दुसरं नाव जर येतं तर तो छत्रपती संभाजीनगर शहरातील जो बीबीचा मकबरा. या ठिकाणी सुद्धा देशभरातून पर्यटन येतात, पर्यटन या ठिकाणी येत असतात. मात्र या ठिकाणची सुरक्षा जर पाहिली तर ही पुरी ही वा सुरक्षा वाऱ्यावरती असल्याचंही या ठिका याच्यावरून आपल्याला अ, पाहायला मिळणार आहे. कोणतीही या ठिकाणाहून अ, मात्र पर्यटकांची चौकशी या या ठिकाणी केल्या जात आहे. मात्र जी अ, यंत्रणा असायला पाहिजे, यंत्र जी प- पथके जी असे असायला पाहिजे, या ठिकाणी कोणतीही तशी पोलिसांची पथकं या ठिकाणी नेमण्यात आलेली नाही. अ, मात्र असं देखील सांगितलं जातं की काल या ठिकाणावरूनच बॉम्ब्स अ, शोधक पथक जे आहे त्या ठिकाणी पाहणी करून अ, पाहणी करून गेलं आहे. मात्र त्यानंतर आज सकाळी काय असा देखील पर्यटकांच्या मनात प्रश्न आहे, कारण की त्या स- त्यानंतर गेल्यानंतर आता सध्या आपण जर पाहिलं तर मकबरा परिसरामध्ये तर मकबराची जी अ, सुरक्षा रक्षक जे आहे त्याच्या व्यतिरिक्त सरकारी यंत्रणा कोणतीही या ठिकाणी तैनात करण्यात आलेली नाही. मात्र एवढी अ, एवढी घ- एवढी मोठी घटना झाली आणि तरीही सगळं एवढं गांभीर्य नाही का, असं देखील आता प- अ, प्रश्नचिन्ह सध्याला निर्माण झाल्याचं सध्याला पाहायला मिळत आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराजळे, छत्रपती संभाजीनगर.